मी कधीच कोणत्याच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगत नाही की हा व्हिडिओ शेअर करा किंवा या व्हिडिओला लाईक करा, पण या व्हिडिओच्या अगदी सुरुवातीलाच सांगते की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा एक व्हिडिओ जर मी याच्यामध्ये जे सत्य तुम्हाला सांगते ते जर तुम्हाला जाणवलं आणि जर समजलं तर फक्त तुमचं नाही, तुमच्या कुटुंबियाचं नाही, कितीतरी तुमच्या पुढच्या पिढीचं सुद्धा आणि कितीतरी लोकांचं आयुष्य जे आहे ते बर्बाद होण्यापासून वाचेल. त्यामुळे फार विचारपूर्वक मी हा व्हिडिओ बनवते आणि सुरुवातीलाच सांगते की हा व्हिडिओ शेअर करा. एक प्रश्न सुरुवातीला विचारते, फक्त त्या प्रश्नाचं उत्तर मला लगेच आत्ताच्या आत्ता या कमेंटमध्ये द्या की तुमच्या बाबतीत कधी असं झालं आहे का की सकाळी सकाळी तुम्ही एखादी वाईट बातमी ऐकली आहे, कोणाच्या तरी निधनाची बातमी किंवा एखाद्या अपघाताची बातमी? उदाहरणार्थ अगदी रिसेंटली झालेला महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत माननीय अजितदादा पवार, त्यांच्या अपघाताची बातमी. ती बातमी ऐकल्यानंतर आपल्याला खूप उदासवाना वाटतं, आपलं मन कशातही लागत नाही, दिवसभर आपण आपलं काम नाही करू शकत, कारण सातत्याने डोक्यामध्ये ते घाणेरडे विचार किंवा एक निगेटिव्ह थॉट जो आहे तो येत राहतो. असं तुम्ही जर अनुभवलं असेल तर नक्की मला सांगा. आता हा व्हिडिओ बनवताना कालचा परवाचा अनुभव सांगते. माझी एक मैत्रीण जी मला मागच्या तीन चार दिवसांपूर्वी भेटलेली हॉस्पिटलमध्ये, माझी तब्येत थोडी ठीक नव्हती, सो मी हॉस्पिटलला गेलेले, मी तुम्हाला बोलले होते याच्याबद्दल. तर जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले तर तेव्हा मी तिला विचारले की काय झालं, तर तिला हेडेक होतं, खूप जास्त डोकं तिचं दुखत होतं. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, त्याच्यानंतर परत तिची आणि माझी भेट झाली आणि मी तिला विचारलं की आता तुला बरं वाटतंय का, तर तिने मला सांगितलं की तिचं डोकं दुखणं अजिबात बंद झालेलं नाही आहे. तिने खूप सगळ्या गोळ्या घेतल्यात वेगवेगळ्या, बरेच घरेलू उपाय जे सांगितले कोणी कोणी ते केले, सगळं केलं, पण तिचं डोकं दुखायचं कसंच राहत नाही आहे. आणि आता ती या टेन्शनमध्ये होते की हे माझ्यासोबत का होतं आहे. आणि मग जेवढं काही थोडाफार माझा थोडाफार अभ्यास, म्हणजे असं की मी डॉक्टर वगैरे नाही आहे, पण जेवढं मला एक नॉर्मली असं वाटलं तिला विचारावं असं, म्हणून मी तिला एक प्रश्न विचारला की मागच्या आठवडाभरामध्ये तू फोनवरती जे काही पाहतीय त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टी पाहण्यात येत आहेत का, असं काही वेगळं की जे तुला डिस्टर्ब करते असं काही तू पाहतीयस का? आणि हा प्रश्न विचारल्यानंतर ती थोडीशी शॉक पण झाली, तिला थोडंसं वेगळं वाटलं आणि तिने मला सांगितलं ओपनली की मी थोडंसं फाईल्सबद्दल पाहतीय म्हणून. आणि मग मला रिअलाईज झालं की हिच्या बाबतीत नक्की काय होतंय ते. तर ॲक्च्युली ही गोष्ट फक्त तिच्या बाबतीतच नाही, मी माझ्या जवळच्या एक दोन लोकांच्या बाबतीत सेम एक्सपिरियन्स केलेली होती आणि म्हणून इवन माझ्या बाबतीतसुद्धा एक दोन दिवसासाठी तेच झालं, म्हणून मी ही गोष्ट तिला विचारली आणि मग तिला पण रिअलाईज झालं. मी तिला फक्त सांगितलं की आज फक्त एक काम कर दिवसभर की कुठल्याही प्रकारचा निगेटिव्ह कंटेंट फोनवरती तर पाहूच नको, शक्यतो फोनपासून दूर राहा आणि जर तुला पॉसिबल झालं तर जास्तीत जास्त नामस्मरण करणं किंवा पूजा करणं किंवा जिथे तुला फ्रेश फील होतं अशा ठिकाणी राहा आणि त्याच्यानंतर तू पहा की तुला फरक जाणवतोय का. ऑब्व्हियसली तिला फरक जाणवला आणि मग ही गोष्ट मला तुमच्यासोबत बोलावीशी वाटली, ती म्हणजे की ज्या पद्धतीने आपण चांगल्या वातावरणामध्ये, चांगल्या एनर्जीच्या सहवासामध्ये गेल्यानंतर आपल्याला फ्रेश फील वाटतं, एनर्जेटिक फील होतं, तसंच निगेटिव्ह एनर्जी आपल्यावरती काम करत असते. आणि हे जे काही सध्या सोशल मीडियावरती सुरू आहे ते इतकं भयानक आहे, आपल्या कल्पनेच्याही पलीकडे आहे. आपण इमॅजिन पण करू शकत नाही की असे लोक एक्झिस्ट करतात, अशा गोष्टी एक्झिस्ट करतात आणि त्या गोष्टी आपल्यासमोर येत आहेत जे आपल्याला सहन करणं फार कठीण आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतोय. पण हे केवळ इथेच थांबतं का की मला निगेटिव्ह गोष्टींचा त्रास होतोय म्हणून मी त्याच्यापासून दूर राहावं, हे इतकंच मर्यादित आहे का? हे इतकंच मर्यादित नाही आहे. जर थोडा तुम्ही खोलवर जाऊन विचार केलात तर एका गोष्टीचा फक्त थोडक्यात विचार करा की ज्या पण लोकांची नावं बाहेर येत आहेत किंवा जी पण माहिती आपल्यासमोर येते ही इतकी वर्ष गुपित होती, ती माहिती सडनली बाहेर येते किंवा हळूहळू का होईना पण ती बाहेर येते. ज्या लोकांनी इतकी वर्ष ती माहिती गुप्त ठेवली त्या लोकांसाठी आत्ता हे पॉसिबल नसेल का की ती माहिती अजूनही गुप्त ठेवायची? ऑब्व्हियसली त्यांच्यासाठी ते पॉसिबल होतं, ऑब्व्हियसली त्यांच्याकडे ती पॉवर होती, पण या गोष्टी बाहेर पडत आहेत because they are playing with your brain, they are playing with your emotions आणि हे आपल्याला नाही कळत आहे. एक काळ होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्यावेळेला कोणाचीही बाईकडे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत होत नव्हती, कारण त्यांना माहिती होतं की असं केलं तर त्याचे परिणाम काय होतील. पण आज आपण उठल्यापासून झोपेपर्यंत रेप असेल, हॅरॅसमेंट असेल, मर्डर असेल, कुठल्याही प्रकारचा छळ असेल, अगदी घृणास्पद वाटावेत असे प्रकार असतील, हा आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग झाला आहे. हे नॉर्मलाइज झालं आहे आपल्यासाठी, कारण आपण उठल्यापासून झोपेपर्यंत हे सगळं ऐकतो. इवन जर काही सायकोलॉजिकल स्टडीज तुम्ही पाहिले तर एक गोष्ट लक्षात येईल की माणसाची मेंटॅलिटी अशी बनत चालली आहे की एखादी घटना घडली जी की अतिशय वाईट आहे, त्या घटनेची तीव्रता जेवढी जास्त अधिक असेल तेवढा त्याच्याबद्दल जाणून घ्यायला, त्याच्याबद्दल माहिती करून घ्यायला माणसांना आवडतंय. जेवढं काहीतरी वाईट ऐकतील तेवढं माणसांना हां की अरे रे हे वाईट झालं, पण जर त्या गोष्टीमध्ये तितकंसं काही वाईट नसेल तर माणूस अगदी सहज बोलून जातो, अरे फारसं काही सिरियस नाही आहे. उदाहरण साधं सांगू, हे मी मागे पण एकदा बोलले होते की रोडवरून जाताना तुम्हाला एखादा ॲक्सिडेंट झालेला दिसला, खूप गर्दी दिसली आणि नक्की काय झालं तुम्हाला माहिती नाही, म्हणून तुम्ही जर गाडी थांबवलीत आणि जर तुम्ही तिथल्या कुठल्या माणसाला विचारलं की काय झालं आहे, ॲक्सिडेंट झाला आहे का, फार कोणाला काय लागले का, तर माणसं काय म्हणतात ते, अरे काय नाही, नॉर्मल आहे, जस्ट पडलेत, खरचटले.
म्हणजे त्यावेळेला एक्सपेक्टेड काय असतं की काहीतरी मोठा ॲक्सिडेंट झालेला असेल, त्या ॲक्सिडेंटमध्ये कोणी तर कोणाचा तरी जीव गेलेला असेल तर आम्ही थांबू आणि बघू. ही मेंटॅलिटी बनत चालली आहे कारण आपण ते सगळं कन्झ्युम करतोय. काही दिवसानंतर आत्ता जे आपण पाहतोय हे अगदी नॉर्मल वाटावं इतकं आपल्या ब्रेनला ते फीड केलं जाते आणि आपण ते करतोय हे आपल्या लक्षात येत नाही. मी खूप विचारपूर्वक हा व्हिडिओ बनवला आहे. जनरली मी या गोष्टी फक्त माझ्या जवळच्या लोकांसोबतच बोलते, पण मला सिरियसली असं वाटलं कारण खूप गृहिणी आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या मुली आणि मुलं आहेत जे ॲक्च्युली माझे व्हिडिओज पाहत आहेत, त्यांच्या कमेंट्स मला येतात, ज्या माझ्या जे माझ्या क्लासमधले माझ्याशी खूप कनेक्टेड असणारे लोक आहेत, त्यांची फॅमिली त्यांच्यासोबत बसून हे व्हिडिओज पाहते. आणि मग मला कुठेतरी माझी एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी वाटली की या गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन याव्यात. या गोष्टीची फार काळजी घ्या. जेव्हा पण तुम्ही तुमचा फोन उघडताय, कुठलंही ॲप ओपन करताय, कुठलंही सोशल मीडिया ओपन करताय, इतकं केअरफुल आणि सिलेक्टिव्ह राहा त्या बाबतीत की तुम्ही काय कन्झ्युम करताय, तुमच्यासमोर काय येतंय हे तुम्ही डिसाईड करायला पाहिजे. काहीही आलं तरी त्याच्यापासून किती दूर राहायचं हे तुम्हाला कळलं पाहिजे. मी असं म्हणत नाही आहे की तुमच्या मुलांना तुम्ही ज्या काही म्हणजे या समाजामध्ये कसं वावरलं पाहिजे, कुठे सावध राहिलं पाहिजे हे शिकवू नका असं मी म्हणत नाही आहे. त्यांना ऑब्व्हियसली या गोष्टीचं नॉलेज द्या, पण त्याच्यासोबतच एक गोष्ट हीही लक्षात घ्या की खूप मोठ्या प्रमाणावरती लहान मुलांच्या मनावरती, लहानच नाही अगदी तरुणांच्या मनावरती सुद्धा या गोष्टींचा निगेटिव्ह परिणाम होतोय. कारण ज्यावेळेला अशा गोष्टी आपल्यासमोर येतात, फार कमी लोक आहेत जे या गोष्टी पाहून असा विचार करतात की हे खूप भयानक आहे, फार वाईट चाललंय. बरीचशी तरुण पिढी या गोष्टींकडे आकर्षित होत चालली आहे आणि हे खूप भयानक आहे. भयानक म्हणजे भयंकर भयानक आहे, आपण इमॅजिन पण करू शकत नाही. आणि न कळतपणे या निगेटिव्ह एनर्जीज आपल्यावरती अशा पद्धतीने अटॅक करतायत की तुमचं डोकं चालायचं बंद होईल, तुम्हाला दिवसभर काम करावं असं वाटणार नाही, तुम्हाला काहीही लाईफमध्ये प्रोडक्टिव्ह करावं असं वाटणार नाही, अख्खा दिवस तुमचा वाया गेला तरीसुद्धा तुम्हाला समजणार नाही. आणि नको ती दुखणी आपल्या मागे जी लागतायत, आपली बॉडी आपल्याला साथ देत नाही आहे केवळ या निगेटिव्ह थॉट्समुळे. त्याच्यामुळे या गोष्टीतून खूप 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 लवकर बाहेर पडता येईल तेवढं बाहेर पडा. मला खूप गोष्टी बोलायच्यात ॲक्च्युली, पण मला फक्त या व्हिडिओचा उद्देश हा आहे की जर असं तुमच्या बाबतीत सध्या होत असेल की अशा काही गोष्टी, अशा काही बातम्या ज्या कानावरती पडतात ज्याच्यामुळे तुम्ही डिस्टर्ब होताय, तर ते आत्ताच थांबवा. त्या गोष्टींपासून जितकं त्या म्हणजे असा डाटा कन्झ्युम करण्यापासून, अशी माहिती कन्झ्युम करण्यापासून जितकं दूर राहता येईल तितकं दूर राहा. काही गोष्टी आपल्याला माहीत नसलेल्या कधीही चांगलं असतं. सगळ्याच गोष्टी मला माहिती पाहिजेत हे आवश्यक नाही आहे. आणि जर माहिती करून घ्यायचंच असेल की मला खूप काही माहिती करून घ्यावं असं वाटतंय, तर काहीतरी चांगलं माहिती करून घ्या, चांगली पुस्तकं वाचा, चांगली एखादी वेबसिरीज पहा ज्याच्यातून काहीतरी चांगलं शिकाल. आजकाल सोशल मीडिया असेल, नवीन येणाऱ्या मूवीज असतील, कुठलाही म्हणजे काहीही पहा. अगदी कार्टूनमध्ये सुद्धा अशा भयानक गोष्टी दाखवल्या जात आहेत की पुढची पिढी जी तयार होतीये ती हेच पाहत मोठं होतीये.
आणि जर हे सगळं असंच चालत राहिलं तर फ्युचर खूप खराब आहे, खूप खराब आहे. एकतर ए आयचा जमाना आहे, आपण इतके विसंबून आहोत टेक्नॉलॉजीवरती की टेक्नॉलॉजी आपल्याला आत्ता यूज करते हे सुद्धा आपल्याला समजत नाही. सो या फिलिंग्समधून तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर ऑब्वियसली ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे की ज्या गोष्टी मला रिलॅक्स करतात, ज्या गोष्टींमुळे एक पॉझिटिव्ह झोनमध्ये मी जातो किंवा जाते, त्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. परत एकदा आपल्याला खरंच मागे आपल्या संस्कृतीकडे जाण्याची गरज आहे. मेडिटेशन करा, पूजापाठ करा, ज्या देवाला मानता त्याचं नामस्मरण करा. देवाला मानत नसाल, कुठल्या तरी एका शक्तीला मानत असाल, अगदी त्यालाही मानत नसाल, आपल्या लाईफमध्ये आपल्या घरातली, आपल्या फॅमिलीतली किंवा कोणी आपल्या आयुष्यातली एक अशी व्यक्ती असते जिला आपण आदर्श समजत असतो, भले तिचे विचार ऐका पण काहीतरी चांगलं कन्झ्युम करा. ठीक आहे. आता जर मी तुम्हाला एवढं सगळं सांगितलं तर ऑब्वियसली तुम्ही थोडेसे सावध झाला असाल. मला आशा आहे की तुम्हाला जाणवलं असेल की अशा काही निगेटिव्ह गोष्टी माझ्या बाबतीत घडत आहेत. जर तुम्हाला हे जाणवलं असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण या सगळ्या अशा न्यूज ऐकल्यामुळे खूप लोकांना सफोकेशन होतंय, कारण ते थॉट्स इतके आतमध्ये त्रास देत आहेत की समजत नाही की गुदमरल्यासारखं होतंय, पण ते कशामुळे होतंय हे समजत नाही आहे. आपण फक्त बाहेरच्या वातावरणामुळे होतंय का असा विचार करतोय आणि सोडून देतोय. आता जाता जाता जर मी एवढं सगळं सांगितलंय तर मला ही सुद्धा माझी रिस्पॉन्सिबिलिटी वाटते की या झोनमधून तुम्ही थोडेसे बाहेर निघणं फार गरजेचं आहे. मी एंड स्क्रीनला एक व्हिडिओ देते, त्या व्हिडिओचं टायटल रूल your life असं आहे. मी कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करायचं म्हणून हा व्हिडिओ देत नाही आहे. तुम्ही याच्यानंतर दुसरा कुठलाही पॉझिटिव्ह व्हिडिओ पाहिला तरी चालेल, काहीही प्रॉब्लेम नाही, कारण मला माहिती आहे की आत्ता जे काही मी सांगितलं याच्यानंतर आपण परत या झोनमध्ये जातो की बापरे हे एवढं सगळं असं आहे आणि हे किती भयानक आहे. सो त्या झोनमध्ये तुम्ही राहू नये म्हणून एंड स्क्रीनला जी लिंक देते तो व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये काही रूल्स दिलेत मी, ते रूल्स फॉलो करा आणि तुमची लाईफ आणखी बेटर कशी बनवता येईल, तुमची, तुमच्या फॅमिलीची, तुमच्या पुढच्या पिढीची लाईफ आणखी कशी बेटर बनवता येईल याच्यासाठी म्हणून स्वतःवरती काम करायला सुरुवात करा आणि अशा गोष्टींपासून कटाक्षाने जाणून बुजून दूर राहा. मला आशा आहे मला जे काही तुम्हाला सांगायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. सिरियसली निगेटिव्ह एनर्जी तुमचा ब्रेन अतिशय वाईट प्रकारे ड्रेन करते, तुम्हाला ते समजणार पण नाही. आपण विनाशाकडे चाललो हे आपल्याला समजतही नाही आहे आणि जोपर्यंत आपल्याला रिअलाईज होईल त्या तोपर्यंत कदाचित खूप उशीर झालेला असेल. सो ॲटलिस्ट जर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते समजलं असेल, आणखी काही लोकांपर्यंत हा व्हिडिओ प्लीज पाठवा. या व्हिडिओच्या मध्ये कुठल्याही प्रकारची जाहिरात येणार नाही याची मी दक्षता घेईन, कारण मला असं वाटतं की ही फार सिरियस गोष्ट आहे जी तुमच्यापर्यंत येणं गरजेचं होतं.
जर मी जे सांगते ते तुम्हाला समजलं असेल, पटलं असेल तरच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जे जे मी विचारले ते कमेंटमध्ये सांगा आणि एंड स्क्रीनला दिलेला व्हिडिओ नक्की पहा आणि तो फॉलो करा. त्या झोनमध्ये लगेच शिफ्ट व्हा. या झोनमधून म्हणजे या व्हिडिओच्या फिलिंगसोबत बाहेर पडू नका की हे किती खराब आहे. ठीक आहे, थोडंसं एनर्जी शिफ्ट करून त्याच्यानंतरच बाहेर पडा. दुसरं काहीही स्क्रोल करत बसू नका, दुसरं काहीही पाहत बसू नका. एखादा पॉझिटिव्ह व्हिडिओ पहा किंवा हे आहे असं शट करा आणि जाऊन काही तुम्ही ज्या पण शक्तीला मानतात, ज्या पण देवाला मानतात, नामस्मरण करा, पूजा करा, देवा काहीही करा, ज्याने तुम्हाला पॉझिटिव्ह वाटतं असं काहीतरी करा, पण याच्यातून बाहेर पडा. ठीक आहे, आशा आहे की काहीतरी लाईफमध्ये तुमच्या व्हॅल्यू ॲड झाली असेल या व्हिडिओमुळे, जो माझा नेहमीचा उद्देश असतो. शेअर करायला विसरू नका. हे मी खूप वेळा सांगितलं, मी जनरली सांगत नाही पण सांगते कारण हे खूप लोकांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये राहा. निगेटिव्ह एनर्जीला स्वतःकडे अजिबात अट्रॅक्ट होऊ देऊ नका. Thank you.